Hello students and my dear friends. मित्रांनो, आपल्याला इंग्रजी आवडतं, प्रत्येकाला वाटतं की I want to speak English, but how do how it is possible sir? ते कसं शक्य आहे मित्रांनो? जर तुम्हाला इंग्रजी बोलायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. बघितल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मी काही ट्रिक्स सांगत आहे, त्या ट्रिक्स तुम्हाला लक्षात ठेवायचे. First of all you focus on your aim. बघा, तुमचं जे ध्येय आहे का नाही त्यावर तुम्हाला फोकस करायचं आणि हे केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ट्रान्सलेट मराठी टू इंग्लिश, म्हणजे मराठी भाषेमधलं एखादं वाक्य असेल तर ते आपल्याला इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं आणि त्याचे काही नियम आहेत आणि ते नियम आपल्याला वहीवरती लिहून घ्यायचे आहेत. एकदम सर्वात सोपी पद्धत आहे मित्रांनो. ही पद्धत जर तुम्ही अवलंबली तर तुमच्या आयुष्यामध्ये एकही वाक्य चुकणार नाही. So let's start. इंग्रजी आपल्या मुठीत आहे. कशी मुठीत आहे sir? How it is possible? It is possible. Yes sir, it is possible. या जगामध्ये इम्पॉसिबल असा शब्द कोणताच नाही, पण त्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न करावे लागतात. First of all you try it and practice. Practice makes man perfect. बघा इथं मित्रांनो, या ठिकाणी मी एक वाक्य लिहिले, मी आज शेतात आहे. या ठिकाणी लक्ष द्या. <coughs> आता मी या ठिकाणी मी म्हणजे काय तर आय, बरोबर आहे. आणि हे झालं कर्ता, कर्म, क्रियापद. परंतु इंग्रजीमध्ये मी बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये सांगत जातो की कर्ता, कर्म, क्रियापद हे मराठी भाषेत झालं, पण इंग्रजी भाषेमध्ये आपल्याला मित्रांनो कर्ता, क्रियापद, कर्म असा आपलं पहा एक दोन तीन असा मार्ग आपल्याला लिहायचा आहे. पहा आता आय लिहिलं नंतर आय साठी काय, I I am होतंय, इज नाही. इज म्हणजे आहे, बरोबर आहे. पण या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपण आय घेतो का त्यापुढे आपल्याला ॲम लिहायचं आहे. I am कुठं? शेतात. शेताला काय म्हणतो? I am field. Very good. I am in the field. पहा, इन the field म्हणजे पहा, फील्ड म्हणजे शेत, पण इन the field म्हणजे शेतात. In the field, in the field कधी बा, कधी आहे? आज, म्हणजे टुडे. बघा आपण काय केलं, I am साठी आय साठी ॲम आणि शेतात म्हणजे इन the field. हे फक्त फील्ड लिहायचं नाही, इन the field. कधी आहे बा शेतामध्ये तू? आज. Today I am in the field. नाही, असं नाही, I am in the field today असं होईल. लक्षात ठेवा. नंबर दोन वाक्य बघा, मुले पावसात भिजत आहेत. आता पहा, मुले पावसात, मुले पावसात भिजत आहेत. आता भिजणे म्हणजे काय? तर हा शब्द भिजत आहेत, ही क्रिया सुरू आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला काय येते बघा. आणि मुलांसाठी बरोबर चिल्ड्रन, पाऊस रेन, भिजणे वेट, आहेत म्हणजे काय? आर किंवा इज. आता काय केलं आपण? मुले असेल जास्त असेल तर आपल्याला आर घ्यावं लागेल. या ठिकाणी लिहायचं आपल्याला चिल्ड्रन्स. पहा, आधी जो कर्ता आहे कोण आहे? कार्य करणारा असतो, जो क्रिया करतो, एखादी क्रिया एखादी क्रिया जो व्यक्ती करतो त्याला आपण त्याला कर्ता म्हणतो. आणि क्रियापद म्हणजे पहा, जी क्रिया आहे ना, जी होते त्याला आपण हे क्रियापद आहे. आहेत किंवा नाहीत असं पहा. मुले काय? चिल्ड्रन्स, the children's लिहित काय? The children, the children, H I L D, the children, the children. आता काय मुलं? The children's आहेत म्हणजे काय? Are. Very good. Childrens, the childrens are, मुले childrens are, children, the childrens are भिजणे का म्हणतो? Wet. Very good. Childrens are getting wet. Getting म्हणजे भिजत. आता मुले पावसात भिजणे आहेत नाही, भिजत. चुकले एक शब्द, भिजत तले आहेत. मुले पावसात भिजत आहेत. एखादा शब्द अक्षर चुकलं तर आपला पूर्ण त्या वाक्याचा अर्थ बदलून जातो, म्हणून या ठिकाणी लक्ष द्यायचा. एखादी चूक झाली तर पटकन सांगा कमेंटमध्ये. पहा, मुले पावसात भिजत आहेत. The childrens are getting, G E double T I N G, getting in the getting wet. कुठे बाळा म्हणतोय? In the rain, in the rain. अशा प्रकारे आपल्याला हे वाक्य तयार करायचं आहे. तिसरं वाक्य सांग मला एक, please please tell me third sentence. काय तर घोडे पळत आहेत किंवा घोडे धावत आहेत. पहा, घोडे पळत आहेत. आता हॉर्स म्हणजे घोडा, बरोबर आहे, पण हॉर्सेस पहा एस लावायचं म्हणजे काय होईल? अनेक होईल. पहा, The horses. पहा, the horses, H O R S E, horse, horses, the horses. आयसाठी R. आता अनेक असल्यामुळे आपल्याला काही इज नाही, आर घ्यायचा आहे. The horses R पळत आहेत म्हणजे काय? पळण्याची क्रिया आहे ना. जेव्हा पळण्याची क्रिया सुरू असते का तेव्हा आपल्याला काय लागेल? रन म्हणजे पळणे, पण रनिंग I N G लावायला लागते. जेव्हा क्रिया चालू असते तेव्हा त्या, त्या ठिकाणी आपण त्याला I N G हा प्रत्यय लावत असतो, हे लक्षात ठेवा. कसं होईल मित्रांनो, मी सांगत राहतो तुम्हाला, पण ते आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवत. सर आपल्याला काय सांगतात, काय काय मुद्दे फार महत्वाचे असतात इंग्रजीचं ट्रान्सलेट करत असताना आपल्याला मित्रांनो. इंग्रजीमध्ये आपल्याला ह्या काय काय गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगत असतो, ते लक्षात ठेवायचे आहेत. पुढे सांगा, सुनीता कपडे धुत आहे. पहा, मुलगी आहे सुनीता कपडे धुत आहे. आता ही क्रिया चालू आहे, बरोबर? म्हणून आपण काय लिहिलं? सुनीता इज, पहा इथं नाव लिहा सुनीता. आणि जेव्हा आपण एखादं नाव लिहितो का नाही, प्रथम अक्षर हे कॅपिटल काढा, लक्षात ठेवा. S U N I T A Sunita. आता इथं आर येणार का इज येणार? इज. कशामुळे? एक गोष्ट नाही ना. सुनीता इज, हा काय, Sunita is washing clothes. Washing, हा W A S H, wash म्हणजे धुणे आणि I N G म्हणजे क्रिया सुरू आहे. Sunita is washing clothes, C L O T H E S, clothes. पहा, Sunita is washing clothes. पुढचं वाक्य सांग मला. बालाजी त्याच्या आईला मदत केली. बालाजीने, पहा, बालाजीने, बालाजी एक विद्यार्थी आहे, त्याच्या बालाजीने त्याच्या आईला काय केलं? मदत केली. मग कसं लिहिणार सर हे? बालाजीने त्याच्या आईला मदत केली. आता हा काळ कोणता आहे? आपल्याला हे केली म्हणजे जेव्हा एखादं काम होऊन गेले असतं ना, ते भूतकाळातलं काम असतं. मी आता मी शिकवत आहे, ही चालू क्रिया, ही झालं वर्तमान काळ. मी शिकवणार आहे म्हणजे हे झालं भविष्य काळ. मी शिकवले होते म्हणजे हे झालं भूतकाळ. म्हणजे आपल्याला काळ ओळखता आला पाहिजे. जेव्हा एखादं भूतकाळातलं वाक्य असतं तर त्या जे त्यामध्ये जी क्रिया असते का नाही त्याला ईडी लावते किंवा ते भूतकाळामधलं आपल्याला ते क्रियापद लिहावं लागतं. मग हे आपल्याला लक्षात ठेवणं फार जरुरी आहे. बरेच मुलं या ठिकाणी चुका करतात. मग काय नाही तर बालाजी, पहा हे कोण आहे? कर्ता कोण आहे? काम करणारा कोण आहे? बालाजी. मग त्याला बालाजी बालाजी काय केलं? मदत करणे काय म्हणतो? हेल्प, बरोबर. Balaji help, H E L P. पण मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा सांग लक्षात ठेवा की ही क्रिया होऊन गेली असल्यामुळे त्या, त्या ठिकाणी आपल्याला हेल्प लिहायचं. Help, H E L P E H E L P E D. त्या ठिकाणी आपल्याला शेवटी ईडी लिहायचं आहे. बालाजी हेल्प कोणाला केली मदत? मदर. कोणाच्या? त्याच्या आईला. म्हणजे मदर his असं नाही लिहायचं. बालाजी हेल्प्ड his mother म्हणजे त्याच्या आईला. एकच शब्द आहे his mother. His म्हणजे त्याच्या आणि मदर म्हणजे आई. <clears throat> Balaji help his mother. अशा प्रकारे मित्रांनो सोपी सोपी वाक्य घेऊन आपल्याला प्रॅक्टिस कराय करायची आहे. Practice makes man perfect हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तुम्हाला तोपर्यंत तुमची इंग्रजी पक्की होणार नाही. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.